वासराचं नाव सर्जा ठेवायचं या पप्पा. हा चालतंय ना सर्जा नाव ठेवल्यावर? त्या गाईचं मोठ्या राजा आणि पैंजणच्या वासराचं नाव सर्जा आणि मैनाच्या वासराचं नाव सोन्या. राजा, सोन्या, सर्जा अशी नाव आहेत तिन्ही वासराची. अशी एका टायमिंगला तिन्ही गायाला खोंड कधी झाली होती का अशी घरात?
तिन्ही गाया कवा तीन गाया सवा.
नाही, पण सलग खोंड झाली नव्हती ना आतापर्यंत.
गेल्या बारी तिन्ही गायांनी कालवड दिल्या होती, ह्या बारीने खोंडच गेला.
हां, पाठीमागे तिन्ही गायाला कालवडी ना.
मग दोन मेल्या आणि एक राहिली.
पैंजणला पण कालवड होती, वाघीणला कालवड आणि मैनाची कालवड वारली. म्हणजे सलग तीन कालवडी गेल्या वर्षी झाल्या.
सलगचा अर्थ आहे ना, तिन्ही गायाला कालवड झाली.
बरोबर पौर्णिमा झाल्यावरच 12 नंतरच वेली काय, आहे का नाही? मंगळवार.
अशोकच्या गाईला आपल्या गाईला फळायला 8 दिवसाचा फरक होता. ती गाई येऊन महिना झाला.
हां.
होऊन गेला.
वासराला कान आणि वान सारखं पडलं नाही पाहिजे तसं. वासरू कानाला पातळ, कपाळात कलर पाहिजे तसा. वासरू उठल्यावर तुम्ही बाहेर फिरताना तुमच्याकडे बघत होत सारखं, अजून दूध प्यायच्या आधी.
हा.
वासरू दूध प्यायच्या आधीच म्हणलं उठून उभा राहत होतं.
पोटात बाहेर येईल त्याच्या हडकं जसं बाहेरल्या हवा लागेल तसं उठाय बघत असते.
तुम्ही बाहेर इकडे तिकडे करत होता त्यावेळेला वासरू सारखं टक टक तुमच्याकडे बघत होतं. म्हणजे एवढं सावध एवढ्या लहान वयात. आता लोक म्हणते ती काय काय सिद्धापूर खानीची वासरं बापा सावध असते ती जन्मल्यावर आणि हुशार असते ती.
ती गया पण हुशार असते. ती काय.
तशी काही शहाणीच म्हणायची.
ते सिद्धूच्या गाईला वासरू झाले काय, ते बैलासारखं झाले का? पारा पाय बैल.
काय मी अजून वासरूच बघितलं नाही ते, मी गेलोच नाही.
तोंड मुलकाचं जाड जे जाड झालं, अंग तेवढं बावन घेतो वाटतं.
काय?
सिद्धूच्या.